नमस्कार मंडळी, मी गणेश पालव तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे All About Kokan. आणि आजच्या व्लॉगमध्ये आपण अ, अशा ठिकाणांना व्हिजिट देणार आहोत ज्या ठिकाणी अ, जे दशावतार या चित्रपटाचे चित्रीकरण झालं. अ, मी ज्या गावात राहतो म्हणजे अणाव या गावी, त्या ठिकाणी दशावतार मूवीचं काही ठिकाणी चित्रीकरण झालं आहे. तर ते कोणत्या ठिकाणी झालं आणि कोणत्या भागांचं चित्रीकरण झालं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया. अ, अशा ठिकाणी जातो आहे जिथे दशावतार मूवीमध्ये एका अ, भागाचं चित्रीकरण झालं आहे, ते आपण पाहणार आहोत. तसेच आमच्या अणाव गावातील अ, रामेश्वर मंदिर इथे पण अ, ह्या दशावतार मूवीचं शूट झालं होतं, ते आपण पाहणार आहोत. तर चला बघूया. तर तुम्ही इथे पाहू शकता की आमच्या अणाव गावातील म्हणजे मी जिथे राहतो त्या पालववाडी ह्या ठिकाणी इथे इथे दशावतार मूवीचं जे खाण दाखवली होती त्या खाणीचं शूटिंग ह्या ठिकाणी झालं होतं. तर आपण हळूहळू आता पुढे पोहोचलो. इथे तुम्ही पाहू शकता. तर इथे अशी परिस्थिती का आहे, तर त्याच्या मागचं कारण की आपला जो Mumbai Goa highway N H sixty six जो बांधला गेला, तर त्याच्यासाठी लागणारी माती ही ह्या ठिकाणावरून नेली गेली आणि तिकडे जे भर टाकली गेली. तर तेव्हापासून हा हा भाग असा आहे. आणि ह्या भागातच दशावतार मूवीचं जे खाण दाखवली होती, खाणीचं चित्रीकरण ह्या भागात झालं होतं. तुम्ही पाहू शकत असाल तर ह्या ठिकाणी त्यांनी असा सेट उभा केला होता. हा जो मध्ये थोडा मातीचा ढिगारा म्हणू शकतो आपण, तो तुम्हाला त्या चित्रीकरणाच्या एका भागात दिसू शकतो. ह्या ठिकाणी मला वाटतं त्यांनी त्यांचं बांधकामाचं जे ऑफिस होतं, खाणीचं ऑफिस, ते इथे उभारलेलं. आणि गावकऱ्यांचा जो सीन असतो जिथे गावकरी आंदोलन करतात ते ह्या ठिकाणी असं दाखवलेलं पाहू शकता तुम्ही. तसेच जेव्हा सिद्धार्थ मेनन जो बाबुली मेस्त्री यांचा मुलगा दाखवला आहे, दिलीप प्रभावळकर यांनी बाबुली मेस्त्री ह्या पात्राची भूमिका दशावतारमध्ये केलेली, तर त्यांचा मुलगा ज्याची भूमिका सिद्धार्थ मेनन यांनी केलेली, तर तो ह्या ठिकाणी कामाला लागतो. तर तो जेव्हा खाणीवर येतो तर तेव्हा इथे त्या सीनचं शूट चित्रीकरण झालेलं तुम्ही पाहू शकता. इथे ह्या बाजूला त्यांनी बॅकग्राऊंडला जेसी जे सी बीने खाणीचं काम चाललंय असं थोडं दाखवलेलं आणि एकूणच तो पूर्ण खाणीचं चित्रीकरण ह्या भागात झालेलं. तर तुम्ही पाहू शकता इथला परिसर. ह्याच ठिकाणी आम्ही जेव्हा गावी असताना खेळायला यायचो तेव्हा कधी वाटलं नव्हतं की ह्या ठिकाणी कुठल्या एका चित्रपटाचं चित्रीकरण होईल आणि आमची वाडी, आमचं गाव एका चित्रपटाच्या माध्यमातून नावारूपास येईल असं. आणि जेव्हा मी दशावतार मी प्रत्यक्षात थिएटरमध्ये पाहत होतो तेव्हा जे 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 काही सीन्स असतील जे नेमके ह्या ठिकाणी शूट झालेत तर ते बघताना अक्षरशः असा अंगावर काटा उभारत होता की ज्या ठिकाणी आपण लहानपणापासून खेळलो वावरलो त्या ठिकाणी या मूवीचं शूट झालं आहे. तर पहिला जो मी खरं तर दोन हा वेळा हा मूवी बघितला. पहिला मूवी माझा पूर्ण माझ्या गावात कुठे कुठे शूटिंग झालं ते ती भागं ते लोकेशन बघण्यातच गेला. त्याच्यामुळे पहिल्या अटेम्पमध्ये मी तर चित्रपट पाहू शकलो नाही, म्हणून मी दुसऱ्यांदा चित्रपट पाहिला आणि आणि तेव्हाच मी ठरवलेलं की एक ब्लॉग बनवावा आपल्या गावातील ठिकाणं जिथे दशावतार मूवीचं चित्रीकरण झालं ते तुमच्या सर्वांसमोर आणावं. पण पाहिलं आहे, मागे पण पाहू शकतो मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी दशावतार मूव्हीमध्ये खाण जी दाखवली होती की दिलीप प्रभावळकर यांचा मुलगा सिद्धार्थ मेनन यांनी ज्याचं काम केलेलं, तर तो ह्या खाणीत कामाला येतो, तर तिथलं चित्रीकरण ह्या भागात झालं होतं, तर ते तुम्ही पाहू शकता. तसेच दुसऱ्या भागातील म्हणजे चित्रपटाचा मध्यंतरानंतरचं काहीचा चित्रीकरण आमच्या अणाव गावातील रामेश्वर मंदिर ह्या ठिकाणी झालं होतं, तर ते पण आपण पाहणार आहोत. तर चला आपण आता त्या ठिकाणी जाऊ आणि तुम्हाला दाखवू की रामेश्वर मंदिराच्या नेमक्या कुठल्या भागात दशावतार मूवीचं चित्रीकरण झालेलं. तर चला बघूया.
तर मंडळी, आता आपण पोचलो आहोत श्री स्वयंभू रामेश्वर मंदिर अणाव या ठिकाणी. आणि इथे ज्या ठिकाणी चित्रीकरण झालं ते आपण पाहणार आहोत. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता महेश मांजरेकर उभे होते असं तो सीन इथे शूट झाला होता ह्या ठिकाणी. आणि अगदी ह्याच कमानीच्या बाजूला पोलिसांची गाडी येते आणि हवालदार उतरून उभे राहतात, तो सीन शूट झालेला. तसेच ह्या कमानीला त्यांनी नवशा मारुती मंदिर असं नाव दिलेलं. आणि इकडे ह्या ठिकाणी जय बजरंगा हे जे चित्रपटातील सॉन्ग होतं ते इथे शूट झालेलं. ह्याच प्राचीन वडाच्या खाली त्याचा सेट उभारण्यात आला होता आणि इथेच ते गाणं चित्रित झालं होतं, तुम्ही पाहू शकता.
तर मंडळी, तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.